नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बौद्ध समाजातील तरुण युवक रुपेश दिवे यांचे नमो चषक मध्ये यश. विक्रोळी पार्क साईट मुंबई या ठिकाणी नमो चषक आमदार श्री जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेत पंच्याहत्तर वजनी किलोमीटर सहावा क्रमांक पटकावला. छत्रपती शिवाजी महाराज व्यायाम शाळा येथे दररोज व्यायाम करून विविध ठिकाणी स्पर्धेत उतरून आपले नाव लौकिक करत आहेत. S News Maharashtra साठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.
गटातील सहावा क्रमांक मिळाला ट्रंक नंबर सत्तर रुपेश दिवे, छत्रपती शिवाजी व्यायामशाळा. ट्रंक नंबर सत्तर रुपेश दिवे,
जोरात टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करावं.
छत्रपती शिवाजी व्यायामशाळा.
नमो चषक आमदार श्री दोन हजार चोवीस.
धन्यवाद, thank you.